कवितेचं नाव आहे आशिष.
आशिष.
कोण?
तुमचे नाव आशिषच आहे.
त्याच्यावरच लिहिलं ना.
जरा मोठ्या आवाजात.
जीवनाच्या वाटेवर चालताना, जीवनाच्या वाटेवर चालताना कधी ऊन कधी सावली साथ देत असते, पण खरी साथ देणारी जी व्यक्ती ती म्हणजे मैत्रीचा आशिष असते.
हा, काय? चालताना. अच्छा, हा. हं. मैत्रीचा आशिष, वा वा वा.
कधी
चालू.
वा.
खाडेकर हास्याने साजरा होतो क्षण, कधी खोडकर हास्याने साजरा होतो क्षण, कधी अश्रू पुसताना समजून घेतो मन.
काय काय? साजरा होतो क्षण.
वा.
तो असतो शब्दाशिवाय समजणारा, हृदयात खोलवर गुंतलेला सहचारी सारा.
वा वा वा. हं. वा वा.
परीक्षेतल्या ताणात किंवा प्रेमभंगात जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हा एक फोन, एक मिठी, एक वाक्य, मी आहे इथेच, हे जगण्याचं बळ देतं.
हं.
मैत्री ही नसते केवळ नावापुरती, ती असते जगण्याची खरी गरज.
वा वा.
सुखदुःखात सामील होणारा हा आशिष देवापेक्षा कमी नाही असा सहवास.
हं.
आईच्या आईच्या पदस्पर्शात जसा गंध असे, बापाच्या हातात ताकद लपलेली असे, तसाच कोणीतरी मार्ग दाखवणारा, मनात आशेचा दीप लावणारा तोच माझा आशिष असतो.
हं.
कधी गुरुच्या वाणीतून उमटतो, कधी मित्राच्या हास्यातून झरतं, कधी प्रेमिकेच्या स्पर्शात सापडतो, कधी स्वतःच्या मनगटातही फुलतो.
प्रेमिका.
संकटाच्या ढगातही आशेचा किरण.